नमस्कार, किचन स्टोरीमध्ये मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत काळ्या मसाल्यातलं झणझणीत असं मटण रस्सा. आता थंडीला सुरुवात झाली आहे आणि अशा थंडीमध्ये काळ्या मसाल्यातलं झणझणीत असं मटण रस्सा खायला मजाच येईल नाही का? तर त्यासाठी आपण इथे मी अर्धा किलो मटण घेतलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे, आलं लसणाचं वाटण घेतलं आहे, एक चमचा हळद घेतली आहे, चवीनुसार मीठ, एक छोटी वाटी बारीक चिरलेला कांदा आणि खडे मसाले घेतले, त्यामध्ये मिरे, लवंग आणि दालचिनी घेतलं आहे. तर आता आपण मटण शिजवून घेऊया. आता इथे मी 2 चमचे तेल घालून घेतलं आहे. तेल तापलं आहे छान, त्यामध्ये लगेचच बारीक चिरलेला कांदा घालून घेते. आता कांदा छान सोनेरी रंगाचा झाला आहे, त्यामध्ये लगेचच आपण लवंग, मिरे आणि दालचिनीचा तुकडा घालून घेऊ आणि लगेच आलं लसणाचं वाटण घालून घेऊ. हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मला आता हळद घालून घेते आणि यामध्ये लगेचच आपण मटण घालून घेणार आहोत.
गरम झालं असेल ना ते भांडं.
आता व्यवस्थित मटण परतवून घ्यायचं आहे. कुकरमध्ये लगेचच मटण होतं, पण त्याची चव वेगळी लागते आणि पातेल्यात शिजवलेल्या मटणाची चव वेगळी लागते, म्हणून मी आता इथे पातेल्यात शिजवून घेतलं आहे. आता जे खडे मसाले आणि आलं लसूण घातलं आहे त्यामुळे सूप खूप चविष्ट लागतं, त्यामुळे मी ते ॲड केलं आहे. आता इथे बाजूला मी पाणी गरम करून घेतलं होतं, लगेचच त्यामध्ये पाणी घालून घेते.
आणि आता चवीनुसार मीठ घालून घेते. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे छान मटणाला उकळी आली आहे, तर त्यावर आपण एक प्लेट ठेवून घेऊ आणि मटण शिजवून घेऊ. आता आपण भाजीसाठीचं वाटण बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, एक 15 ते 20 खोबऱ्याचे तुकडे घेतले, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, आलं आणि लसूण घेतलं आहे, बडीसोप घेतली आहे 1 चमचा, धणे असेल तर धणे घ्या किंवा धण्याची पावडर, आता माझ्याकडे धण्याची पावडर होती म्हणून मी पावडर घेतली आहे 1 चमचा, आणि काळे फुटाणे घेतले. तर आता हे आपण भाजून घेऊ आणि त्यानंतर मिक्सरला बारीक करून घेऊ. आता इथे मी लोखंडी तवा घेतला आहे आणि त्यामध्ये एक एक करून आपण मसाले भाजून घेऊ. पहिल्यांदा खोबरं भाजून घेऊ. आता खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, ब्राऊन कलर येईपर्यंत खोबरं छान भाजून घ्यायचं आहे. हे सगळे मसाले व्यवस्थित भाजले म्हणजे भाजीला छान रंगही येतो आणि चवही छान लागते. कांदा खोबरं हे काय भाजताना कुठल्याही प्रकारचं तेल घालायचं नाही आहे, बिना तेलाचंच भाजून घ्यायचं आहे हे सगळं. तर आता इथे खोबरं छान भाजलं गेलं आहे, ते मी काढून घेते आणि लगेचच आपण कांदा भाजून घेऊया. आता इथे कांदाही छान भाजून झाला आहे, तोही मी काढून घेते. आणि आता इथे बडीसोप थोडीशी भाजून घेते. तुमच्याकडे धने असेल तर धनेही तुम्ही भाजून घेऊ शकता, लगेचच काढून घ्यायचे. तर आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊ मसाला. त्यासाठी इथे भाजलेलं खोबरं, कांदा आणि बडीसोप घालून घेतली आहे. त्यामध्ये काळे फुटाणे घातलेत, कोथिंबीर घालून घेते आहे, आणि आलं आणि लसूण टाकून घेते. आणि जी धणा पावडर होती ती पण मी यातच घालून घेते. आणि हे मिक्सरला छान आपण बारीक करून घेणार आहोत. आता हा मसाला बारीक करून झाला की त्यानंतर लगेचच आमचा जो घरगुती मसाला आहे तो एक वाटी घेतला आहे मी, एक छोटी वाटी. तर हे थोडंसं बारीक झाल्यानंतर आपण काळा मसाला घालून त्यामध्ये पाणी घालून छान बारीक करून घेणार आहोत. आता एकदा हे मी फिरवून घेतलं आहे मिक्सरला. आता त्यामध्ये मी हा काळा मसाला घालून घेते. तर आता इथे बघू शकता एकदम छान वाटण तयार झालं आहे. आता आपण भाजी बनवायला घेऊया. तर त्यासाठी इथे मी लोखंडी कढईच घेते नेहमी, तुमच्याकडे जी असेल ती तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये आता 2 चमचे तेल घातलं आहे, तेल छान तापलं आहे आणि आपण आता लगेचच मसाला परतून घेऊया. आता मसाला परतायला थोडा वेळच लागतो, इथे 6 ते 7 मिनिट लागतील मला मसाला परतायला. पण मसाला छान परतला गेला तरच भाजी जास्त छान होते, त्यामुळे मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. भाजीला छान तरीही येते आणि चवीलाही खूप छान लागते. तर आता इथे छान मसाला परतून झाला आहे, त्याला छान तेलही सुटलं आहे, इथे बघू शकता तुम्ही. तर यामध्ये लगेचच आपण आता कसुरी मेथी घालून घेणार आहोत आणि छान परतून घेणार आहे. आता इथे मसाल्याला छान तेल सुटलं आहे, म्हणजे मसाला छान परतला गेला आहे. तर त्यामध्ये आपण लगेचच आपलं शिजलेलं मटण घालून घेऊ. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता तुम्हाला पाहिजे असेल तेवढं तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. पाणी फक्त गरमच घाला, थंड घालू नका. एक 5 माणसांसाठी एवढी भाजी पुरेशी आहे, ज्यामध्ये थोडंसं आणखी पाणी ॲड करू आपण. तर आता यामध्ये मी पाहिजे तेवढं पाणी ॲड करून घेतलं आहे आणि आता चवीनुसार मीठ घालून घेते. तर आपण सूप बनवताना पण मीठ घालून घेतलं होतं, त्यामुळे प्रमाणातच मीठ घालायचं. आणि आता याला भाजीला छान उकळी येऊ द्यायची आणि मग तयार आहे आपली छान मटणाची काळ्या मसाल्यातली भाजी. आणि इथे बघू शकता भाजीला किती छान तरी आली आहे, छान उकळली भाजी आपली. तर आता इथे मी गॅस बंद करते आणि आपली भाजी रेडी आहे.